महाराजांच्या स्वराज्याभिषेकावेळी महाराजांनी भरपूर काही दान दिले होते, जसे की बाळाजी आवजी चिटणीसास महाराजांना अष्टप्रधान मंडळात घेण्याची इच्छा होती, पण चिटणीस म्हणाले, मला मंत्रिमंडळात पद नको, मला माझे चिटणीसाचे काम जसे की वंश परंपरेने चालत आलेले आहे तेच मला परत द्यावे. पुढे श्यामजी नाईक पुंडे यांना स्वराज्याची पोतदारी म्हणजे खजिनदार पदाची जबाबदारी दिली. महाराजांच्या आजोबांनी जो शब्द दिला होता तो शब्द महाराजांनी तंतोतंत पाळला आणि नायकांना पोतदाराची वस्त्रे सुद्धा दिली. महाराजांनी सगळ्यांना भरभरून दिले होते. आता फक्त एकच माणूस उरला होता, तो म्हणजे मदारी मेहतर. आग्र्याच्या बंदिवासात असताना हिरोजी बरोबर स्वतःचे प्राण तळ हातावर ठेवून महाराजांचा रक्षण करणारा मदारी मेहतर. आता या मुसलमान पोराला द्यायची तरी काय? महाराजांनी त्याला विचारले, बाळा तुला काय पाहिजे? त्या मदारी मेहतराने काय मागावे? घोडा, हत्ती, पालखी? यापैकी त्याने काहीच मागितले नाही. तो म्हणाला, महाराज मला आपल्या सिंहासनाची व्यवस्था राखण्याचे काम द्यावे, सिंहासनावर चादर पसरण्याचे काम द्यावे. हा मदारी मेहतर ज्याने महाराजांकडे फक्त सेवा करण्याची इच्छा मागितली. कमाल वाटते, महाराजांनी पण काय माणसे कमवले होती ज्यांना धन दौलतीची अजिबात इच्छा नव्हती.